नमस्कार. नुकताच रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात आपण पार पडला. जवळची बहीण, लांबची बहीण, मानलेली बहीण, नातेवाईक, सख्खी बहीण, इतकंच काय आपण प्राण्यांना सुद्धा मोठ्या आत्मीयतेनं राख्या बांधल्या. रक्षेचं बंधन आपण भावाच्या हातात बांधलं. रक्षाबंधन यायच्या आदल्या दिवशी प्रत्येकाने स्टेटस शेअर केले, बहिणीसोबतचे, भावासोबतचे. अनेक मोठमोठे वाक्य आपल्या रक्षाबंधन या सणाला अनुसरून आपण स्टेटसद्वारे ठेवले, स्टोरी ठेवली, फेसबुकला शेअर केले, एकमेकांना पाठवले. पण स्टेटस ठेवताना किंवा रक्षाबंधन या सणाला उत्साहात पार पाडताना रक्षाबंधन उत्सव संपल्यानंतर त्या रक्षाबंधन या उत्सवाचं, त्या सणाचं स्टेटस काय? स्टेटस हेच आहे की वर्षभर आपण उलट सुलट बातम्या ऐकतो की अमुक अमुक मुलीची निर्घृण हत्या केली, अमुक अमुक मुलीचे छत्तीस तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले, अमुक अमुक मुलीचे हातपाय तोडून तिच्या शरीरावरती वार करून तिच्या गुप्तांगावरती नको नको ते छळ करून तिला रस्त्यावर फेकून दिलं. या अशा बातम्या आपण ऐकतो, अनुभवतो आणि चिडून आपण त्याच्या त्याच्यावर आपण निषेध पण व्यक्त करतो. पण हे आपल्याला करावं लागतं का? कशासाठी? जर भारतामध्ये रक्षाबंधन हा सण साजरा होत असेल आणि प्रत्येक भावाच्या हातात रक्षा माझी कर म्हणून बहीण राखी बांधत असेल, तो रक्षेचा धागा बांधत असेल, तर मग वर्षभर तो भाऊ करतो काय? बहीण कोणाचीही असू देत, कुठल्याही जातीची असू देत, कुठल्याही पंथातली असू देत, बहीण बहीणच आहे, स्त्री स्त्रीच आहे. इतिहासात सुद्धा आपण बघतो की स्त्रियांचा आदर कुणी कसा केला. तर मग उत्साहात सण साजरे करताना आपण चिंतन करूयात, रक्षाबंधन या उत्सवाला अनुसरून माझं काम काय आहे, भाऊ म्हणून मी काय काम करायचंय. तर आपण भाऊ म्हणून आपल्या बहिणींकडे शारीरिक, मानसिक, सामाजिक, कौटुंबिक, शैक्षणिक अशा सगळ्या पातळीवरती लक्ष देणं काळाची गरज आहे. कारण आपल्या बहिणीला भलं बुरं कळतच असं नाही. कधी कधी जाणून बुजून एखाद्या संकटात नाही एखादी मुलगी अडकत, पण कुटुंबाचा भाग म्हणून किंवा भावनिक बंधन म्हणून प्रत्येक मुलानं प्रत्येक बहिणीकडं काळजीपूर्वक लक्ष देणं काळाची गरज आहे. ती कोणाशी बोलते, काय बोलते, कुठे जाते, कोणाला भेटते, तिला धोका तर नाही ना, ती सुरक्षित आहे ना, याची चाचपणी करण्यासाठी बहिणीकडे लक्ष द्या. कारण तिला तिच्या आयुष्यात भलं बुरं काही कळत नाही. ती तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलेल इतका तरी ऋणानुबंध बहिणीकडे असला पाहिजे. फक्त रक्षाबंधनाला स्टेटस नको ठेवूयात, तर या रक्षाबंधन या सणाचा हेतू लक्षात ठेवून आपलं कर्तव्य काय आहे त्या कर्तव्याकडे जरा डोकावून बघूयात आणि चिंतन करूयात. म्हणजेच रक्षाबंधन या सणाला अर्थ येईल आणि त्याचा लोक आदर म्हणून त्याच्याकडे आदराने बघतील. रक्षाबंधन या उत्सवाचा तुम्ही आम्ही सर्वांनी मान ठेवूया आणि आपलं कर्तव्य काय हे प्रत्येकाने ध्यानात आणूया आणि रक्षाबंधन उत्साहाने साजरा करूया. येत्या रक्षाबंधनाला चिंतन अवश्य करूया. धन्यवाद.